नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. ही कांद्याच्या पातीची भाजी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही बनवून टिफिनला घेऊन जाऊ शकता. एवढी झटपट तयार होते आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर इथे मी एक जुडी कांद्याच्या पातीची घेतलेली आहे. स्वच्छ करून घ्यायची, स्वच्छ धुवून निथळून घ्यायची, अजिबात त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, नाहीतर भाजी चिपचिपीत होते. तर इथे मी कांद्याची पात कापून घेतले आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मूग डाळ. तर मूग डाळ इथे मी भिजवून घेतले आहे आणि कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो तोच इथे मी कापून घेतलेला आहे. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आहे. कढईमध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की यामध्ये दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, त्याने स्वाद खूप छान येतो येतो चव खूप छान येते भाजीला. कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित हे छान असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर पाव चम्मच हळद, दीड चम्मच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही इथे हिरवी मिरची जरी वापरलात तरीसुद्धा चालेल. हे मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले परतून घेतल्यानंतर भिजवलेली डाळ घालायची. तर इथे मी एक वाटी भिजवलेली डाळ इथे घालून घेते. व्यवस्थित ही मसाल्यांमध्ये डाळ छान अशी परतून घ्यायची. डाळ पटकन शिजल्या जाते, त्यामुळे मूग डाळ यामध्ये घालायची, त्याने चव खूप छान येते. आता यामध्ये कांद्याची पात घालून घेतले. कांद्याची पात घातल्यानंतर व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी व्यवस्थित असे ही कांद्याची पात डाळीमध्ये छान अशी एकजीव करून घेते. चवीला तरी छान लागते कांद्याची पात आणि मूग डाळ. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परतला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही भाजी तुम्ही टिफिनला मुलांना सुद्धा बनवून देऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर ही भाजी ऑफिसला सुद्धा घेऊन जाऊ शकता. एवढी चवीला भन्नाट होते आणि कमी वेळेमध्ये होते ही भाजी. तर इथे मी एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. तर पाच ते सहा मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतलं आहे. अधूनमधून थोडंसं भाजी चेक करायची, म्हणजे कढईच्या बुडाला लागू नये यासाठी.
तर इथे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. खरंच ही भाजी छान लागते. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खा किंवा तुम्ही चपातीसोबत खा, वरण भातासोबत खा, चवीला खूप छान लागते. तर आपली डाळसुद्धा इथे छान अशी शिजलेली आहे. हाताने थोडंसं इथे दाखवते मी, मॅश करून घेते. तर छान शिजलेली आहे डाळ. मुगाची डाळ शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजल्या जाते. आणि ही भाजी वाफेवरती तयार करायची आहे, शिजवून घ्यायची आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. पाण्याचा वापर केला तर ह्या भाजीची चव अजिबात चांगली येत नाही. त्यामुळे अशाच पद्धतीने भाजी वाफेवरती बनवून पहा, चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.